रंग स्वप्नाचा, रंग प्रेमाचा, रंग नातीचा, रंग मैत्रीचा. हे वेगळ्या वेगळ्या रंगांनी भरलेले विश्वांना बघायला हे सुंदर डोळ्यांची हा रंगपंचमी तुम्ही कशी काळजी घ्यावी जाणून घेऊया. रंग जे आहे वेगळं वेगळं केमिकलनी केलं जाते, तसंपेक्षा तुम्ही आत्ता आजकाल ऑर्गॅनिक जे रंग जे मिळायला लागले ते वापरलं तर बरं आहे. दुसरं, बळजबरीने लावण्यापेक्षा तुम्ही सेफली खेळलं तर बरं आहे. डो रंग लावताना डोळे बंद केले तर डोळ्याला आत जाण्याची शक्यता कमी आहे. चौथं, जे कॉन्टॅक्ट लेन्स वापरतात ते न वापरता तुम्ही, कारण का कॉन्टॅक्ट लेन्समुळं डोळ्यात आत रंग गेला ते साठून तुमचं बुबुळामध्ये डॅमेज करण्याची शक्यता असते. मग ते पुढं जाऊन ते कॉर्नियल अल्सर म्हणजे डोळ्याचं बुबुळाचं अल्सर होणे, ते इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. तो कॉन्टॅक्ट लेन्स वापरणारी थोडा बघून खेळा. आणि पाचवं, सपोज डोळ्यात रंग गेला, तुम्हाला त्रास व्हायला लागले, पण पटकन तुम्ही जवळपास जे स्वच्छ पाणी आहे ते त्याच्याने डोळे धुवावी. तरीही तुमचं लालसर राहिलं, पाणी यायला लागले आणि कमी दिसायला लागले तर तुम्ही जवळपास तुमच्या नेत्रतज्ञकडे जाऊन तपासणी करून घेतलं तर बरं आहे. मग ह्या रंगपंचमीला हॅपी रंगपंचमी शुभेच्छा देत फ्रॉम सेवा सदन फॅमिली सगळं सेफली खेळावे म्हणून म्हणते. धन्यवाद.